नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येण्यापूर्वी सरकारचा मोठा धडाकेबाज निर्णय. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी, सामान्य नागरिकांसाठी विविध योजना सुरू केल्या आहेत. शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ मिळावं हाच यामागचा उद्देश आहे. अशीच एक योजना म्हणजे पंतप्रधान किसान सम्मान निधी योजना. या योजनेच्या माध्यमातून सरकार दरवर्षी शेतकऱ्यांना सहा हजार रुपयाचे आर्थिक पाठबळ देते. आतापर्यंत सोळा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले आहेत. आता सतरावा हप्ता मिळण्यापूर्वी एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. केंद्र सरकार योजनेचे मूल्यांकन करणार. देशातील शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधीचे आतापर्यंत सोळा हप्ते मिळाले आहे. सतरावा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा लागली आहे. हा सतरावा हप्ता शेतकऱ्यांना लवकरच मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान पंतप्रधान किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांना मिळण्यापूर्वी केंद्र सरकार त्यांचे मूल्यमापन करणार असल्याची माहिती मिळत आहे. यासाठी एन I T I आयोगाशी संबंधित विकास देखरेख आणि मूल्यमापन कार्यालय डेमो ने या योजनेच्या मूल्यमापनासाठी निविदा मागवलेल्या आहेत. विशेष म्हणजे पीएम किसान योजनेवर केंद्र सरकार दरवर्षी साठ हजार कोटी रुपये खर्च करत आहे. आता केंद्र सरकारचे योजनेचे मूल्यांकन हे म्हणजे काय, याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होणार आहे ते सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. तर पीएम किसान योजनेचे मूल्यांकन करण्याचा उद्देश काय? या योजनेचे मूल्यांकन करण्याचा उद्देश असा आहे की आता सर्वांना प्रश्न पडला तर या योजनेने शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा किती प्रमाणात पूर्ण केल्या जातात? पीएम किसान योजनेचा कृषी उत्पादनावर काय परिणाम झाला आहे? तसेच थेट लाभ हस्तांतरण हा शेतकऱ्यांचे समाधान करण्याचा आदर्श मार्ग आहे का, हे समजून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाणार आहे. याच्यामुळे शेतकऱ्याची आर्थिक स्थिती आणि त्यांना शेतीसाठी लागणारं साहित्य किंवा त्यांचं उत्पन्न हे सर्व जाणून घेण्याचा प्रकार याच्यामध्ये केला जाणार आहे.